प्रहार जनशक्तीचे प्रमुख बच्चू कडू यांनी मागील काही दिवसापूर्वी शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नावरून उपोषण आंदोलन सुरू केले होते. त्यानंतर राज्याचे मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी काही दिवसापूर्वी शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून काही जण नौटंकी करतात असा टोला लगावला होता. यावर आता प्रहार जनशक्तीचे कार्यकर्ते आक्रमक झाले असून परभणीमध्ये चंद्रशेखर बावनकुळे यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन करण्यात आले. Parbhani शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरामध्ये हे आंदोलन करण्यात आले. यावेळी बावनकुळे यांच्या विरोधात तीव्र घोषणाबाजी देखील करण्यात आली. सरकारमधील मंत्री बेताल वागत असून वक्तव्य देखील बेताल करत आहेत आणि त्यामुळे सर्वसामान्यांच्या जनभावना दुखावल्या जातात, याचा आदर ठेवून वागावं, अन्यथा यांना आम्ही महाराष्ट्रात फिरू देणार नाही असा इशारा प्रहार जनशक्तीच्या वतीने देण्यात आला आहे.
त्यांनी जे शेतकऱ्यांसाठी चळवळ उभी केली, त्यांच्यासाठी जे आंदोलन केले, त्या आंदोलनाला नौटंकी आहे असं म्हणण्याचं पाप चंद्रशेखर बावनकुळेने कार केलेलं आहे. अतिशय नालायक स्टेटमेंट आहे. जेव्हा सन्माननीय बच्चूभाऊ कडू उपोषणाला बसले होते तेव्हा त्यांच्या पाया पडत होते हे की तुम्ही उपोषण सोडा, आणि आज तुम्हाला ही नौटंकी दिसते का? 6 लाख लोकांनी आत्महत्या केल्यात, आमच्या माता भगिनींचं कुंकू पुसल्या गेलं हे तुम्हाला दिसत नाही का? रस्त्यावर येणारा शेतकऱ्याचा आक्रोश दिसत नाही का? संपूर्ण महाराष्ट्रभर चक्काजाम झाला होता, तो तुम्हाला सरकारला त्रास दिसत नाही का? आणि मी आज आपल्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री महोदयाला एक कळकळीची विनंती करतो की तुम्ही तुमचे नालायक मंत्री आवरा, नाहीतर तुमच्या सकट मंत्र्याला महाराष्ट्रात फिरणं अवघड होईल. तुम्ही शेतकऱ्यांच्या भावनेशी खेळताय, तुमचे मंत्री आवरा, नाही तर तुमच्या मंत्र्यांना जोडे खावे लागतील आणि रस्त्यावर फिरणं मुश्किल होईल.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.